मित्रांनो, सध्या जगभरातील बड्या उद्योजकांचे आणि राजकारण्यांचे लक्ष स्वित्झर्लंडमधील बर्फाच्छादित दावोस शहराकडे लागले आहे. निमित्त आहे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक बैठकीचे. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्राचे शिष्टमंडळ तिथे पोहोचले आहे. पण यंदाची चर्चा केवळ गुंतवणुकीची नाही, तर त्यासोबत येणाऱ्या वादांची, आरोपांची आणि राजकीय संघर्षाचीही आहे. एका बाजूला अदानी आणि टाटा समूहाने हजारो कोटींच्या गुंतवणुकीची घोषणा केली आहे, तर दुसरीकडे विरोधकांनी या करारांच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. आजच्या या विशेष वृत्तात आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या पदरात नक्की काय पडले आणि या दावोस दौऱ्यामागचं सत्य काय आहे ते. चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. सर्वात मोठी बातमी आली आहे ती अदानी समूहाकडून. गौतम अदानी यांच्या नेतृत्वाखालील अदानी समूहाने महाराष्ट्रात तब्बल सहासष्ट अब्ज डॉलर्सच्या म्हणजे सुमारे पाच पूर्णांक पाच लाख कोटी रुपये गुंतवणुकीचा महाप्रकल्प जाहीर केला आहे. हा आकडा ऐकून कोणाची डोळे विस्फारतील. कुठे होणार गुंतवणूक? प्रामुख्याने ऊर्जा, पायाभूत सुविधा आणि लॉजिस्टिक क्षेत्रात ही गुंतवणूक होणार आहे. यामुळे महाराष्ट्रात लाखो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतील असा दावा सरकारने केला आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या भागात औद्योगिक विकासाला यामुळे मोठी चालना मिळू शकते. मात्र इतकी मोठी गुंतवणूक प्रत्यक्षात जमिनीवर कधी येणार हा प्रश्न नेहमीप्रमाणे उपस्थित केला जात आहे. अदानीनंतर टाटा समूहानेही महाराष्ट्रासाठी आपली तिजोरी उघडली आहे. टाटा सन्सने महाराष्ट्रात एक ए I innovation city उभारण्यासाठी अकरा अब्ज डॉलर्सच्या सुमारे नव्वद हजार कोटी रुपये गुंतवणुकीचा मानस व्यक्त केला आहे. आजचे जग हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे म्हणजेच ए आयचे आहे. अशा काळात पुण्यासारख्या I T हबच्या जवळ जरी ए I city उभी राहिली तर महाराष्ट्र जगाच्या तंत्रज्ञान नकाशावर अग्रस्थानी येईल. टाटांची ही गुंतवणूक केवळ आर्थिक नाही, तर ती महाराष्ट्राच्या बौद्धिक संपदेला जागतिक व्यासपीठ देणारी ठरेल असे तज्ज्ञांचे मत आहे. पण या सगळ्या झगामटात एक वादही उफाळून आला आहे. काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी दावोसमध्ये झालेल्या एका विशिष्ट करारावर बोट ठेवले आहे. वाद काय? एका भारतीय कंपनीसोबत दावोसमध्ये जाऊन करार करण्याची गरज काय, असा सवाल काँग्रेसने विचारला आहे. विरोधी पक्षांचे म्हणणे आहे की ज्या कंपन्या भारतातच आहेत, ज्यांचे मुख्यालय मुंबईत आहे, त्यांच्याशी करार करण्यासाठी स्वित्झर्लंडला जाण्याची आणि कोट्यवधी रुपये खर्च करण्याची काय गरज? याला त्यांनी बिझार इव्हेंट किंवा विचित्र प्रकार असे म्हटले आहे. तसेच हे करार केवळ हेडलाईन्स मिळवण्यासाठी केले जात आहेत का, असा गंभीर आरोपही करण्यात आला आहे.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, दावोसमध्ये होणारे करार प्रत्यक्षात येतात का? विश्लेषणानुसार दावोसमध्ये झालेल्या सामंजस्य करारांचे रूपांतर प्रत्यक्ष प्रकल्पात होण्याचे प्रमाण हे नेहमीच चर्चेचा विषय राहिले आहे. आधी सामंजस्य करार होतो, मग जमीन वाटप, त्यानंतर पर्यावरण आणि इतर परवानग्या आणि शेवटी प्रत्यक्ष कामाला सुरुवात. अनेकदा घोषणा मोठी असते, पण कागदोपत्री प्रक्रिया आणि राजकीय अस्थिरतेमुळे हे प्रकल्प रखडतात. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात अनेक मोठे प्रकल्प इतर राज्यात गेल्याने, उदाहरण वेदांता फॉक्सकॉन, सरकारवर यावेळेस मोठी गुंतवणूक आणण्याचा दबाव आहे. त्यामुळेच केवळ करार करून चालणार नाही, तर ते प्रकल्प महाराष्ट्रात टिकवणे हे सरकारपुढचे मोठे आवाहन आहे. महाराष्ट्रात सध्या दावोसवरून एक प्रकारचे श्रेयवादाचे युद्धही सुरू आहे. आम्ही जास्त गुंतवणूक आणली असा दावा सत्ताधारी करत आहे, तर हे केवळ इव्हेंट मॅनेजमेंट आहे असे विरोधक म्हणत आहे. दावोस दौऱ्यासाठी होणारा खर्च, तिथले आलिशान बंगले आणि मंत्र्यांच्या लवाजमा यावरूनही सोशल मीडियावर मोठी टीका होत आहे. सामान्य जनतेला मात्र यात रस आहे की आमच्या मुलांच्या हाताला काम कधी मिळणार. तर मित्रांनो, Davos दोन हजार सव्वीस हे महाराष्ट्रासाठी आशा आणि शंकांचे मिश्रण घेऊन आले आहे. अडानी आणि टाटांसारख्या मोठ्या समूहांनी दाखवलेला विश्वास राज्याच्या प्रगतीसाठी सकारात्मक आहे, पण विरोधकांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि करारांची पारदर्शकता याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. गुंतवणूक कागदावरून जमिनीवर उतरली तरच महाराष्ट्राचे नंबर वनचे स्थान टिकून राहील. तुम्हाला काय वाटतं, या गुंतवणुकीमुळे महाराष्ट्राचे चित्र बदलेल की हे केवळ निवडणुकीच्या तोंडावरचे गाजर आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.